चला रे चला. आता हे कशाचं पीठ घेतलंय वा?
आता अनारसाचं.
अनारशाचं पीठ घेतलंय, तिंबून तयार आहे. कारण त्याचं कारण काय आहे, ते आधीच तिंबावं लागते होय.
हा, आधीच ते म्हणून ठेवावं लागतं. ह्याला तीन दिवस भिजू घालायचं, परत तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी काढायचं, पीठ तिंबायचं आणि एक दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी घालायचं.
आणि हीच पीठ अजून दोन तीन दिवस जरी ठेवलं तरी ह्याला काही सुद्धा होत नाही, तरी केलं तरी चालते. तर आता हे अशी कसकस घेतली आणि त्याला लावून तळायला चालू आहे. एक तळून झालं म्हणलं दावावं तुम्हाला.
ठीक असं सोडायचं तेल त्याच्यावर.
तर रेसिपी बघितली तुम्ही, सांगितली आत्यानं आमच्या. तर असं पीठ तयार केलं आहे बघा आम्ही. छान झालं का सांगा आमचं अनारसं. इथं करंजा तळून झाले, आता इथं अनारशाचं पीठ आणून आम्ही करायला करायला चालू केलं, सोडायचं.
नुसतं आता करायचं गोल गोल ह्याच्यावर सोडायचं.
चला आता करून घेतो आम्ही अनारसे सगळे.
चला,
इथं करायचं का हे तर टाकायचं, हे तर करायचं का हे तर टाकायचं, कसं आहे नियोजन खतरा.
चांगलं आहे, चांगलं आहे.
दिवाळीचं पदार्थ बघा काय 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 करायला चालू आहे आमचं सगळं. आता झाल्यात जमाय.
आता काय राहिलं? आता काय राहिलं?
आता बेसनाचा लाडू करायचा अजून,
हा, बेसनाचं लाडू राहिलं ते आता.
फक्त बेसनाचा लाडू झालं की बाकीचं.
झालं मग सगळं.
हां ओके मध्ये खटाखट. कुठलं कुठलं पदार्थ बनवलं सांगा आता आपल्या म्हणजे ह्या व्हिडिओत.
आता चिवडा बनवला पहिला, हे शंकरपाळी पहिल्यांदा ब- बनवली, परत चिवडा, परत लाडू, परत आता काठी शेव, हे शं शंकरपाळ्या.
थांबाळा. हां
चुकलं माझं पण.
<laughs> थांबा. शंकरपाळी, चिवडा, लाडू, करंजी, चकली, अनारस आणि आता बेसनाचा लाडू, असं सात पदार्थ झालं. बरोबर का? आता माझं चुकलं.
हा, बरोबर झालं.
तर अशा प्रकारे आम्ही सात पदार्थ तयार केले ती. अजून त्यातला एक राहिला आहे. तर तुम्ही बघितलं नसलं व्हिडिओ तर बघा आम्ही कशा पद्धतीने केले ते. ते चुलीवर काय केले, असल्या गॅसवर केले, तसल्या गॅसवर केले, लय प्रकार प्रकारचं. होय खुश आहे, हिला काय नाही नुसता मोबाईल पाहिजे. तिकडं सरक सरक लांब.
हा.
चला आता मी पण करू लागते सासूबाईला.
हम्म.
तेलातच खायला आहे
बघा, अशा पद्धतीनं करती बघा मम्मा.
केलं तर खायला
आणि मग मला
आणि इकडं
नाही तर
तेलातच खायला आहे.
तळायला चालू आहे, तळायला. इकडं तळायला चालू आहे आणि इकडं करायला चालू आहे.
करू लागते की
फुगते ते कशा माझ्या
अनारसा.
अनारसे कसं फुगते ते बघा.
आणि इकडं चार करून झालंय बघा.
चार झालं मोजून.
मग दोन दोन चार होतंय की ग.
हा, दोन दोन चार होत्या.
आता इकडं मामा कसं करते बघा.
बघ मला जमतंय का बघ. काय तर
<laughs> जमतंय की. ए सर आहे कशा बाजूला.
टाकू का तर मला टाकायला पण जमतंय का बघ.
मग माझी मामा हाय म्हणल्यावर टाकायला तर जमणारच की.
हो ना?
गणेश शिंदेची बायको आहे.
होय या. हो.
म्हणजे बायको आहे
डायलॉग
गणेश शिंदे.
गणेश शिंदे.
डायलॉग मारते डायलॉग.
येव. ए सर कशा बाजूला.
चला आता आम्ही तळून घेतो, पुढं तुम्ही बघत राहा कसं तळून झाल्यावर सगळं दाखवतो आता. चला झालं, शेवटचं एक तेवढं राहिलंय अनारसा. इथं बघा एवढं पाटे भरून इथं ताटात काढलंय. एवढं झालं तळून, आता अनारसे पण झालं आणि सगळं जिन्नस झालं. आता एक राहिला जिन्नस तेवढा, कुठला?
आता बेसन लाडू करते.
बेसन लाडू. चला कसं वाटलं आमचा अनारशाची रेसिपी सांगा कमेंट करून. Tata bye bye,
Bye bye.
happy Diwali सगळ्यांना.
हॅपी दिवाळी माझ्याकडून पण. हॅपी दिवाळी माझ्याकडनं पण.
माझ्याकडून बी हॅपी दिवाळी माझ्याकडून.